सध्या आमदार अमोल मिटकरी आपल्यासोबत आहेत. सर, काल ज्या प्रकारे विधान भवनात राडा झाला एका प्रकारे, या राडामध्ये म्हणजे दोन कार्यकर्ते, दोन पक्षातले कार्यकर्ते आव्हाड यांचे आणि पडळकर यांचे आव्हाड एकमेकात भिडले आणि आज जे आहे ते तुमच्या पीएला आज शिरण्याची परवानगी देत नाहीये. तर काय नेमकं तुम्ही काय या ठिकाणी बसलात, काय सांगाल?
अधिवेशनाचा आजचा अंतिम दिवस आहे. 3 आठवडे हे अधिवेशन चाललं. पहिल्या दिवसांपासून आमच्यासोबत जे PA असतात त्यांची अधिवेशनाची पूर्ण वेळची पास आम्ही आमदार म्हणून बनवतो. तो आमचा अधिकार पण असतो आणि माननीय सभापती आम्हाला तसे मदत पण करतात. आता काल हा राडा झाला दुपारी 2 ते 3च्या दरम्यान. हा राडा का झाला तर दोन्हीकडे क्रिमिनल लोक आत घुसले, शाब्दिक चकमक झाली आणि एकामेकाला मारहाण करेपर्यंत ते उतरले. त्याच्यानंतर रात्री 12:30 वाजता सुद्धा विधान भवनच्या परिसरामध्ये माननीय आमदार जितेंद्र आव्हाड यांचं आंदोलन आपण बघितलं. त्यानंतर रात्री 12 वाजता विधान भवनकडून एक निर्णय घेण्यात आला की उद्या फक्त आमदारांना इथे सोडावं. जर असा निर्णय काल रात्री घेतला गेला असेल तर रात्रीच आम्हाला मेल किंवा मेसेजद्वारे सूचना यायला पाहिजे होती की उद्या तुम्ही नियमित पासेसवर जे तुमचे PA आणता त्यांना आणू नका, कारण फक्त आमदारांना एंट्री आहे. इथे आल्यानंतर तिथल्या गेटवर सिक्युरिटी म्हणतो आमदार साहेब आपण एकटेच जा, आपल्या PAंना इकडून बोलवा. आता मी 1.25 तास झाले इथे बसलेलो आहे. सव्वा तासापासून मी वाट पाहतोय की हे कसे सोडतात. यांना विचारलं तर हे म्हणतात आम्हाला वरून आदेश पाहिजे. वरून आदेशाकरता मी सभापतींना फोन केला तर सभापतींचा संपर्क झाला नाही. त्यांच्या PA यांच्याशी संपर्क करण्याचा प्रयत्न करतो किंवा बोल म्हणतोय तर हे बोलायला तयार नाहीत. आणि अनेक लोक कालपर्यंत क्रिमिनल गेले, कालपर्यंत बलात्काराचे गुन्हे असलेले गेले, कालपर्यंत खंडणी असण्याचे गुन्हे असण्याचे गेले. आज 260चा अंतिम आठवडा प्रस्ताव, त्यात अधिवेशनाचा शेवटचा दिवस आणि अशा वेळी एखाद्या आमदाराचं कामकाज थांबून या सिक्युरिटीने शेवटी मलाच इथे बसवलं आणि मी पण बसलो. मला काही खाली बसायची, खुर्चीवर बसायची, सिक्युरिटीच्या खुर्चीवर बसायची लाज नाही, कारण मी शेतकरी कुटुंबात जन्माला आलो. असे अनेक आंदोलनं आम्ही केलेली आहेत. पण सुरक्षा व्यवस्थेचा प्रश्न हा 3 आठवड्यात फक्त आजच्याच दिवसावर ऐरणीवर आला का? कालपर्यंत हेच ते सिक्युरिटी आहेत की त्यांनी हे सगळे लोक आज सोडले. एक पोलीस तर तंबाखू चोडून देताना अक्षरशः दिसला. म्हणजे आज अशा प्रकारे विधान परिषदेच्या आमदारांना त्यांचे PA जे रोज या हाऊसमध्ये येतात त्यांच्यासोबत त्यांना जाणीवपूर्वक अडवलं गेलं. अनेकांना वशिले पत्र देऊन आज सोडलं गेलं. या अन्यायाच्या विरुद्ध कुठंतरी मी बोललो पाहिजे. मी इथं ठिय्या आंदोलन मांडलेलं आहे. जोपर्यंत सन्मानानं ते मला माझ्या PAला सोडणार नाहीत तोपर्यंत मी काय उठणार नाही. माझं कामकाज आजच्या दिवसाचं यांनी खराब केलंय. आजचा अंतिम आठवडा शेतकऱ्यावर बोलणार होतो, पण यांना वाटत असेल की यांनी शेतकऱ्यावर बोलू नये तर बसलो इथे.
नक्कीच आता जसं तुम्ही म्हणालात की शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आज तुम्ही बोलणार होता, तर कुठेतरी एक शेवटचा दिवस आहे, कुठले तरी महत्त्वाचे विषय राहून आता सध्या कालच्या वादाबद्दल सध्या चर्चा सुरू आहे, त्याच्यावर कारवाई केली जाते, तर या गोंधळाने कुठेतरी महत्त्वाचे विषय दाबले गेले.
100% अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये शेवटचे जे 2 2 दिवस असतात. हे 2 दिवस शेतकऱ्यांच्या दृष्टीनं महत्त्वाचे असतात की अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये साधारणपणे पुरवण्या मागण्यांमध्ये किती तरतूद केली गेलेली आहे, शेतरस्त्याचे प्रश्न, शेतमालाचे प्रश्न, दुबार पेरणीचं संकट, ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बघितल्या तर कालचा आणि आजचा दिवस खूप महत्त्वाचा असतो, कारण अंतिम आठवडा प्रस्तावामध्ये सर्व आमदारांना तशा पद्धतीनं बोलता येतं. कालचा दिवस गेला भांडणामध्ये आणि आजचा दिवस गेला अशा पद्धतीच्या राड्यामध्ये. त्यामुळे मला दुःख वाटतं की विधिमंडळ अधिवेशनामध्ये प्रामुख्यानं शेतकरी, शिक्षक, सर्वसामान्य जनता, महिला सुरक्षेचे प्रश्न या प्रश्नावर चर्चा होण्याऐवजी मारामाऱ्या, खुनाचे आरोपी, मकोकाचे आरोपी हे सभागृहात येऊन भांडणं करत असतील तर याला कुठेतरी शिस्त लागली पाहिजे. आणि तुम्ही मोजमाप सर्वांचं एकात करणार का? काल तुम्ही तडीपार मोक्यावाले आज सोडले ना, आज ज्यांचा बिचारांचा काही दोष नाही त्यांना तुम्ही बाहेर उभं केलं. त्याच्यामुळे न्याय मागण्याचा संविधानिक अधिकार मग पत्रकारितेच्या माध्यमातून मला वाटतो, म्हणून बसलो इथे.
नक्कीच काल जो काय राडा झाला, खरं तर ही खरंच निंदनीय बाब आहे की एखाद्या पवित्र ठिकाणी अशा प्रकारे राडा होतो. मात्र या लोकांना पासच कसं काय अवेलेबल? आत शिरण्यात सुरक्षेच्या दृष्टीने सुद्धा हा प्रश्न निर्माण होतोय. तर असे गुंड आतमध्ये शिरतात आणि त्यानंतर PA ला देखील अडवलं जातं, हे कितपत योग्य आहे?
हे अजिबात योग्य नाही. मी तुम्हाला परत सांगतो की इथे जी सिक्युरिटी आहे ही इतकी अनमॅच्युअर्ड आहे की काल एअर इंडियाच्या गेटपासून साधारण माझा दिनक्रम असा असतो की एअर इंडियाच्या बाजूला खाऊ गल्लीत नाश्ता केल्यानंतर आम्ही चालत चालत विधानभवनपर्यंत येतो. विधानभवनपर्यंत येत असताना 2 पोलीस चेकपोस्ट लागतात. तिथल्या होमगार्ड महिला असतील किंवा PI रँकच्या ज्या काही महिला अधिकारी असतात त्या 2 दिवस त्यांनी आम्हाला अडवलं की पास दाखवा. आता आमदाराच्या खिशाला बॅच लागलेला असताना हिरवा असेल तर तो विधानसभेचा आमदार, लाल असेल तर विधान परिषदेचा आमदार, याचं साधं ट्रेनिंग जर पोलिसांच्या कडून दिल्या जात नसेल तर हे दुर्दैव पाहिजे. मला 2 दिवस अडवल्या गेलं. काल शेवटी मला फार वाईट वाटलं म्हणून मी सभापतींना सांगितलं, मग त्यांना योग्य ती समज दिल्या गेली. ते होत नाही तर आज पद्धत परत अहो आम्ही भुकेले कशाचे, आम्हाला काही फार निधी देऊ नका, आम्हाला काही सभागृहामध्ये बोलू देऊ नका, पण निदान मान सन्मान तर द्या. मान सन्मानाचे भुकेले. आता 1.25 तास झाले आम्ही इथे बसलोय, आमच्या नाकावर टिचून सिक्युरिटी धक्के मारत आम्हाला इथे बसवतोय, तरी त्याच्याकडे कोणाचं लक्ष नाही. त्याच्यामुळे हे प्रकार निंदनीय आहेत. आणि आज अशा प्रकारे म्हणजे गव्हासंग खळे रगडल्या जातात. ज्या PNचा बिचारांचा काही दोष नाही ते बाहेर आहेत आणि जे गुंडागर्दीवाले होते ते हिरो होऊन आज महाराष्ट्रात फिरत आहेत.
अमोलजी, काल ही मारामारी झाली, मात्र त्याच्या आधी ही शिवीगाळ वगैरे झाले पडळकरांकडून झाल्याचे व्हिडिओ व्हायरल होत होते, तरी देखील कुठल्याही प्रकारची कारवाई न झाल्यामुळे ही मारामारीपर्यंत प्रकरण गेलं असं वाटतं का?
मग कालच कारवाई झाली असती तर हे प्रकरण पुढे वाढलं नसतं. कार्यकर्ते दोन्हीकडचे काही धुतल्या तांदळासारखे स्वच्छ नव्हते. इकडचे मकोकाचे आहेत तर तिकडचे क्रिमिनलच होते. दोन्हीकडचे कार्यकर्त्यांची गुंडागर्दीची पार्श्वभूमी आहे. पण कोणाचा गाडीला धक्का लागला, मग शाब्दिक चकमक झाली त्याच्यापूर्वी, म्हणजे नेमकी चूक कोणाची तर CCTVमध्ये हां ते पण तो एक उल्लेख झाला त्यांच्याकडून, त्याच्यानंतर त्या रिॲक्शन्स आल्या आणि दोन्ही इकडचे जे काही आरोपी आहेत त्यांच्यावर माझं तर म्हणणं असं आहे की सभागृहाचे ज्येष्ठ नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी काल तुमच्या पत्रकारांशी बोलताना एक गोष्ट खूप महत्त्वाची सांगितली की आता ज्यांनी मारहाण केली त्यांना NC सारखे गुन्हे दाखल करून NC सोडून दिला जाईल, पण त्यांना हक्कभंग समितीवर ते प्रकरण आणावं आणि सुमोटोच्या अंतर्गत त्यांच्यावर कारवाई झाली तर अधिवेशन काळात हे आरोपी जे भांडत होते एकामेकासोबत हे जेलात तरी राहतील, त्याच्याशिवाय कायद्याचा धाक निर्माण होणार नाही. त्याच्यामुळे विधान भवन परिसर जर आपण पवित्र मंदिरासारखा समजत असू तर इथल्या सिक्युरिटीवर मोठं प्रश्नचिन्ह आहे. गुंडे मवाली हे आत सोडल्या जातात आणि चांगली लोकं, चांगली पोरं ज्यांना काही शिकायचं असतं कामकाज ते आरोपीसारखी बाहेर उभ्या केल्या जातात. आज यांना सगळ्यांना बुद्धी प्राप्त झालेली आहे. कालपर्यंत हे कुठं झोपले होते? हे ते का पत्ता खेळत बसले होते का? कालपर्यंत सगळे गुंडे बिंडे सोडले यांनी. आता इतकं स्ट्रिक्ट, हे पहिल्या दिवसापासून स्ट्रिक्ट करायला पाहिजे ना. तुम्ही थोडा कॅमेरा फिरवा, फिरवा ना कॅमेरा फिरवा. 5 1 2 3 4 5 6 लोक पास चेक करतायत. 6 लोक हे पहिल्या दिवसापासून केली असते तर हा राडाच झाला नसता. आता तुम्हाला उशिरा आलेलं शहाणपण आहे. म्हणजे अब पछताए होत क्या जब चिडिया चुग गई खेत. आता पश्चाताप काय करताय? साप गेल्यावर फरकांडीवर रट्टे कशाला मारताय? आता हे असे लोक येतात, कपड्यात ते दाखवतात, कोणाच्या वशिला सांगतात, हे सोडतात त्यांना. हे चुकीची सिस्टीम आहे, हे कुठेतरी दुरुस्त झाली पाहिजे. मला न्याय भेटेपर्यंत मी काही इथून उठणार नाही.
नक्कीच. आता तुमची हे जे शांतप्रिय तुम्ही पद्धतीने आंदोलन एका प्रकारचं करतायत, किती वेळ करणार आहात आणि काय पुढे कारवाईची अपेक्षा आहे तुम्हाला?
विधान परिषदेचा सदस्य ज्यावेळेस अशा प्रकारचं ठिय्या आंदोलन, अन्नत्याग आंदोलन किंवा प्रीमायसेसमध्ये विधान भवनमध्ये बसत असेल तर त्याची तात्काळ दखल विधानसभेचे अध्यक्ष घेत असतात. पण अद्याप तरी ती दखल घेतल्याचा कुठं फोन आलेला नाही. तोपर्यंत जोपर्यंत ती दखल घेऊन सन्मानानं हे सिक्युरिटी मला सोडणार नाही तोपर्यंत मी इथेच बसेल. दुर्दैवानं शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्याची जी शेवटची संधी आज मला होती ती या लोकांमुळे हिरावून घेतल्या गेली, याचं मला दुःख वाटतं.
तर हे होते आपल्यासोबत अमोल मिटकरी. यांनी अनेक त्यांच्या PAला जो आहे ते आत सोडण्याची परवानगी दिली जात नाही आणि त्यामुळे सध्या ते शांतप्रिय पद्धतीने या ठिकाणी आंदोलन करताना दिसत आहेत. इथे गेले 1.25 तास ते इथे बाहेर बसल्याची दावा ते या ठिकाणी करतायत आणि यापुढे आता त्यांच्या कुठल्या गोष्टीची दखल घेतली जाईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर कॅमेरामॅन संतोषसह मी प्रतीक्षा, Awaaz India Marathi.